नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आलू मटार ग्रेव्ही. एकच नंबर रेसिपी आहे, साधी आहे पण टेस्टी अशी आहे की विचारायलाच नको. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मटारचे दाणे घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे बटाटे साली काढून उभे काप करून घेतलेले आहेत. स्वच्छ चार पाच पाण्यात बटाटे धुवून घेतल्यात. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये हे मटार फिरवून घ्यायच्यात, जाडसर फिरवून घ्यायचं आहे, पाणी वगैरे वाटाय टाकायचं नाहीये. हे बघा, जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, तर त्यासाठी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, टॅमॅटो आणि कोथिंबीर, लसूण, मिरची आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर एक त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण कोथिंबीरच्या काड्या टाकतोय आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या टाकतोय त्याच्यामध्ये. कोथिंबीर आणि टोमॅटो टाकायचा नाही आपल्याला, नंतर न वापरायचा आहे. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आहेत. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. आल्याचे तुकडे टाकतोय, एक मोठा चमचा धने टाकतोय आपण. आता त्याच्यामध्येच एक चमचा लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा हल्दी पावडर ते सुद्धा टाकतोय. आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून एका फिरवून झाले. आता एका प्लेटमध्ये काढून घेतला मसाला. आता साहित्य सांगते. तर आपण मटार जे फिरवून घेतले ते, बटाटे घेतलेले आहेत आलू मटारसाठी, आणि साहित्य सांगते पूर्ण ह्याचं. तर आपण शिजवून घेतलेले मटार आणि आपण जे वाटण तयार केलेलं ते हे कढीपत्ता आणि टोमॅटो आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, धनिया पावडर आणि गरम मसाला. फोडणीसाठी तमालपत्र दोन घेतल्या, दोन लाल मिरच्या आणि जिरे घेतलेली आहे आणि हिंग घेतलेले आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेतोय. तर आपण जे मटार फिरवून घेतलेले आहेत ते कच्चे आहेत, तर आपल्याला आधी ते परतून घ्यायचं आहे. कलर फक्त चेंज करायचा आहे, झालेला आहे, साईडला काढते आता. त्याच कढईमध्ये आपल्याला बटाटेसुद्धा परतायचे आहेत. तर मी थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये. बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी चांगलं निथळायचं आहे, नाहीतर मग तेलामध्ये जर बटाटा टाकले की उडण्याची शक्यता असते. हो का, फ्राय झालेले आहेत. जरा झाकण ठेवू आपण एक दोन मिनिटासाठी.
दोन मिनटं झालेले आहेत. बटाटे पण आपले छानसे असे शिजलेले आहेत. आता साईडला काढते. ज्या भांड्यात आपण मटर काढलेले आहे त्याच भांड्यामध्ये मी बटाटेसुद्धा काढून घेते. आता थोडं तेल आहे, अजून थोडंसं तेल टाकते मी त्याच्यामध्ये. आता फोडणी करायचे तर जिरी आणि लाल मिरची टाकते. तमालपत्र तोडून टाकते मी. कढीपत्तासुद्धा टाकते. कढीपत्ता छानसा तडतडला की हिंग टाकतोय आपण. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे कोथिंबीरच्या काड्या वगैरे ते टाकून घेते मी त्याच्यामध्ये. व्यवस्थित परतून घ्यायचं, मंद गॅसवरच परतायचं आहे. टॅमॅटो टाकते, व्यवस्थित परतायचं. आलं लसूण पेस्टसुद्धा टाकते. आता झाकण ठेवू एक दोन मिनटासाठी. टॅमॅटो आपला विरघळण्यासाठी दोन मिनटं झालेले आहे. हो का, टॅमॅटो पण छानसा विरघळला आहे. आता त्याच्यामध्ये आपण आपण जे मसाले घेतले धनिया पावडर आणि गरम मसाला ते सुद्धा टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकते. आपण मटर शिजवून घेतले ते सुद्धा टाकते. एका साईडला पाणी ठेवले तापायला मी. आता आपण जे बटाटे फ्राय करून घेतलेले आणि मटर जे परतून घेतलेले आहेत फिरवलेले मटर ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित परतून घ्यायचं. खूप छान भाजी होती. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, फुलक्यांबरोबर खाऊ शकता. पाणी टाकलेलं आहे थोडंसं. झाकण ठेवूया आता मसाला आपला शिजण्यासाठी. नंतर ना पाणी ओतायचं आहे आपल्याला.
झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढूया आपण.
हे बघा, आता आपल्याला पाणी ओतायचं आहे. मसाला छानसा असा शिजलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये थोडंफार काय मसाला राहिला असेल त्याच्यामधलंच पाणी ओतते मी, पण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. हे बघा, आता त्याच्यावर परत एकदा झाकण ठेवू. एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवूया. दहा मिनटं झालेले आहे. मंद गॅसवरच शिजत ठेवलेले आहे. बघ किती छान असे शिजलेले आहे. मस्त तयार झाली भाजी. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा फुलक्यांबरोबर अप्रतिम लागते. कोथिंबीर टाकते. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, कोथिंबीर टाकूया थोडी. तयार झालेली आहे आजची आपली आलू मटर ग्रेव्ही. कमी मसाल्यात पण अप्रतिम चव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय. नक्की ट्राय करा ही रेसिपी, आवर्जून सांगते.